जय शिवराय मित्रांनो, Marathi YouTube चॅनलमध्ये मी Akash wagh आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण तुझा नांद लागलाय मला अशा प्रकारे एक नवीन सॉन्ग आहे. आपण या सॉन्गवर व्हिडिओ एडिटिंग केलेला आहे. व्हिडिओ एकदम कडक एडिट केलेला आहे आणि यामध्ये आपण एकदम वेगळ्या पद्धतीने कॉन्सेप्ट ॲड केलेला आहे. ते मित्रांनो, तुम्ही थंबनेल पाहिलेच असेल, थंबनेल तुम्हाला समजले असेल. तर मित्रांनो, एकदम जबरदस्त आजचा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, तुम्ही एका सेकंदामध्ये आपण हा व्हिडिओ एडिट करू शकता. ते व्हिडिओ एडिट कसा करायचा हे पूर्णपणे आज आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे नक्की बघा. व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनल फर्स्ट टाइम आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर अशा प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवलं जाते. त्यासाठी मित्रांनो, चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करा एकदम फ्री आहे. व्हिडिओ लाईक केल्यास व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि आजच्या प्री व्हिडिओमध्ये मित्रांनो, आपण जे काही इथे मटेरियल वापरलं आहे ते मटेरियल मी तुम्हाला एकदम फ्रीमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन सर्व मटेरियल फ्रीमध्ये यूज करू शकता. आपल्या मटेरियलला कोणत्याही प्रकारचा पासवर्ड लावलेला नसतो. जर तुम्हाला डिस्क्रिप्शनमधून बिटमॅप पोर्ट लिंक, सेक्युरेट पोर्ट लिंक इम्पोर्ट करण्यात जर प्रॉब्लेम आला तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचे. मी टेलिग्राम चॅनलवर सर्व मटेरियल अपलोड करत असतो. टेलिग्राम चॅनलच्या नावावरती स्क्रीनवर पाहायला मिळत असेल, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आणि मित्रांनो, इंस्टाग्रामवर आपण आपले जे प्री व्हिडिओ आहे ते अपलोड करत असतो. तर इंस्टाग्रामवरून तुम्ही आपले प्री व्हिडिओ डायरेक्ट डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, डाउनलोड कशी करायची याच्या अगोदर मी एक व्हिडिओ टाकलेला आहे किंवा आय बटनमध्ये तुम्हाला त्याची लिंकसुद्धा मिळून जाईल. तर मित्रांनो, जर तुमचे कॉपीराईट सॉन्ग असेल त्या सॉन्गचे, तर मित्रांनो ते तुम्हाला इंस्टाग्रामला आपले प्री व्हिडिओ पाहायला मिळून जाईल आणि कॉपीराईट नसेल तर आपल्या या चॅनलवरच तुम्हाला ते पाहायला मिळून जाणार आहे. त्यासाठी मित्रांनो, आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण आपल्या व्हिडिओचा प्रिव्ह्यू पाहूया. प्री व्हिडिओ पाहिल्यानंतर प्री व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि समोर व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ती सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, लगेच आपण प्री व्हिडिओ पाहूया आणि लगेच व्हिडिओ एडिटिंग कशी करायची हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया.
सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। बाय।
व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो तुम्हाला बिटमॅप पोर्ट लिंक आणि सेक्युरेट पोर्ट लिंक पाहायला मिळून जाईल. तिथून ते इम्पोर्ट करून घ्यायचे आहे. ते इम्पोर्ट केल्यानंतर मित्रांनो आपल्याला बिटमॅप पोर्ट लिंक अशा प्रकारे पाहायला मिळून जाईल. त्यानंतर मित्रांनो, इथे मी तुम्हाला एक ग्रुप दिलेला आहे. तर या ग्रुपवर आपल्याला क्लिक करायचे आहे. खाली एडिट ग्रुप ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करायचे आहे. यामध्ये मित्रांनो मी तुम्हाला 7 ग्रुप दिलेले आहे. ते मित्रांनो एक ग्रुप मी तुम्हाला एडिट करून सांगतो आणि तसेच प्रकारे तुम्हाला हे 6 ग्रुप इथे एडिट करून घ्यायचे आहे. तर पहिल्या ग्रुपवर आपल्याला क्लिक करायचे आहे. एडिट ग्रुप ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करायचे आहे. इथे फोटोचे ऑप्शन दिलेले आहे, त्यावर क्लिक करायचे आहे. कलर फील्डवर क्लिक करायचे आहे, या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. आणि मित्रांनो, ज्या फोल्डरमध्ये तुम्ही मटेरियल ठेवले असेल ते फोल्डर ओपन करायचे आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला साई पल्लवीचे काही फोटो दिलेले आहे, तुम्ही ते फोटो ॲड करू शकता किंवा दुसरेसुद्धा फोटो तुम्ही ॲड करू शकता. तर बघा मित्रांनो, हा जो फोटो आहे तिथे मी प्लसवर क्लिक करून ॲड करून घेतो. फोटो व्यवस्थित सेट होत नसेल तर थोडे बॅक यायचे, मोर ट्रान्सफर क्लिक करायचे आणि अशा प्रकारे आपला जो फोटो आहे व्यवस्थित सेट करून घ्यायचे. फोटो सेट केल्यानंतर बॅक घेऊन जायचे. त्यानंतर दुसऱ्या ग्रुपवर आपल्याला क्लिक करायचे आहे, एडिट ग्रुपवर क्लिक करायचे आहे. इथे या हिरव्या लेअरवर क्लिक करायचे आहे, कलर फिलवर क्लिक करून या ऑप्शनवर क्लिक करून मित्रांनो आपल्याला दुसरा फोटो इथे घेऊन घ्यायचा आहे. बा प्लसवर क्लिक करून मी दुसरा फोटो ॲड केलेला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो शेवटपर्यंत सर्व जे ग्रुप आहे ते इथे एडिट करायचे जायचे आहे. पण मित्रांनो तुम्हाला काही वेळेस काय हे जे ग्रुप आहे लहान साईजला होताना इथे पाहायला मिळून जाईल. तर आपल्याला काय करायचं आहे, या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, सिलेक्ट ऑल लेअरवर क्लिक करायचं आहे आणि इथे शेवटपर्यंत येऊन जायचे आहे आणि ह्या ऑप्शनवर क्लिक करून शेवटपर्यंत लावून घ्यायचे, म्हणजे ग्रुप व्यवस्थित इथे एडिट होऊन जाईल. त्यानंतर तिथे बॅक यायचे, बॅक आल्यानंतर मित्रांनो परत स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आणि कोणताही एक फोटो तुम्हाला बॅकग्राऊंडसाठी इथे घेऊन घ्यायचा आहे. ते मित्रांनो मी बॅकग्राऊंडसाठी कोणताही एक फोटो इथे घेऊन घेतो. तर बघा मित्रांनो बॅकग्राऊंडसाठी आपण हा जो फोटो आहे तिथे घेऊन घेऊया. तर बघा प्लेवरती 3 डॉट क्लिक करून फिल कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचे आहे आणि हा फोटो मित्रांनो डबल बीटमार्कपर्यंत इथे लावून घ्यायचा आहे आणि हा जो फोटो आहे ग्रुपच्या खाली आपल्याला अशा प्रकारे लावून घ्यायचा आहे. तर बघा ग्रुपच्या खाली ते लावून घ्यायचं आहे. तर बघा ग्रुपच्या खाली मी ते लावलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो इथे या डबल बीटमार्कपर्यंत यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आहे आणि इथून समोर आपल्या फुल स्क्रीनमध्ये सर्व फोटो ॲड करत जायचे. बघा अशा प्रकारे फोटो घ्यायचा आहे, वरती 3 डॉटवर क्लिक फिल कॉम्पिटिशनवर क्लिक करायचे आहे, या तीरवर क्लिक करून समोरचा भाग कट करायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो परत प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचं आहे, दुसरा फोटो आपल्याला परत घ्यायचा आहे, या 3 डॉटवर क्लिक फिल कॉम्पिटिशनवर क्लिक करायचे, या तीरवर क्लिक समोरचा भाग कट करायचा आहे. तर अशा प्रकारे शेवटपर्यंत सर्व फोटो फुल स्क्रीनमध्ये ॲड करत जायचे. तर मित्रांनो मी एकदा सर्व फोटो ॲड करतो आणि ग्रुप व्यवस्थित एडिट करून घेतो. त्यानंतर मित्रांनो समोरची व्हिडिओ एडिटिंग कशी करायची सांगायला परत सुरुवात करून घेतो. बघा मित्रांनो अशा प्रकारे सर्व फोटो ॲड करायचे आहे. सर्व फोटो ॲड केल्यानंतर मित्रांनो जिथपर्यंत आपण हा जो ग्रुप तुम्हाला पाहायला मिळत आहे त्या ग्रुपपर्यंत येऊन जायचे, जिथून आपण फोटो ॲड केले तिथपर्यंत यायचे आहे. प्लसवर क्लिक करायचे, इथून आपल्याला एक शेप घ्यायचा आहे चौकोनी, वरती 3 डॉटवर क्लिक होऊन आपल्याला स्ट्रेच टू कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचे आहे. आणि मित्रांनो हा जो आपलं सेक्युपेट घेतलेलं, सॉरी मित्रांनो <coughs> आपलं सेक्युपेट तयार करायचं आहे, त्यासाठी आपलं शेवटपर्यंत लावून घ्यायचे आहे. त्यानंतर कलर फिलवर क्लिक करायचे आहे, या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो आपल्याला ब्लॅक कलर खालच्या साईडला घ्यायचा आहे, व्हाईट कलर आपल्या वरच्या साईडला घ्यायचा आहे अशा प्रकारे व्यवस्थित. त्यानंतर घेतल्यानंतर मित्रांनो आपल्याला जो व्हाईट कलर आहे त्यावर क्लिक करायचं आहे, या ऑप्शनवर क्लिक करून पूर्ण इरेज करून टाकायचं आहे आणि वरती बरोबर क्लिक करायचं आहे. म्हणजे अशा प्रकारे शॅडो PNG पाहायला मिळून जाईल. याची खाली थोडं साईज इथे कमी करायची म्हणजे आपल्याला कमी याच्यात इथे पाहायला मिळून जाईल, थोडे वरती करून घेऊ शकता तुम्ही अशा प्रकारे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला ते बॅग घेऊन जायचे. त्यानंतर मित्रांनो परत आपण हे जिथून ॲड केलेलं आहे तिथपर्यंत येऊन जायचे फोटोपर्यंत. त्यानंतर प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे. मी तुम्हाला नांद म्हणून अशा प्रकारे एक टेक्स्ट दिलेले ते घ्यायचे आहे. मोर ट्रान्सपोर्ट क्लिक करून खालच्या साईडला आपल्याला व्यवस्थित इथे लावून घ्यायचे. बघ मी इथे लावलेलं आहे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओच्या शेवटी यायचे, थोडे बॅग यायचे ऑप्शन करून पूर्ण व्हिडिओ इथे लावून घ्यायचे आहे. परत मित्रांनो स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, चौकोनी शेप घ्यायचा आहे, वरती 3 डॉटवर क्लिक करून स्ट्रेच टू कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचे आहे, बॉर्डर शॅडोवर क्लिक करायचे, स्ट्रोक एनेबल क्लिक करायचे आहे. याचा कलर कोणताही घेऊ शकता, तुम्हाला बॉर्डर जे कलरची हवी असेल ते. मित्रांनो मी ते व्हाईट घेतो. त्यानंतर मित्रांनो याची जी लेंथ आहे आपल्याला 10पर्यंत इथे वाढून घ्यायची. 10पर्यंत अशा प्रकारे वाढल्यानंतर इथून तुम्ही कशाही प्रकारे आपली जी लेंथ आहे तुम्ही अशा प्रकारे इथे करू शकता. याची जी साईज आहे आपलं 10पर्यंत किंवा 10.5पर्यंत तुम्ही इथे घेऊ शकता. मी 10.5पर्यंत घेतलेलं आहे. मित्रांनो हे बॉर्डर आहे ते आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे इथे तुम्ही चेंजेस करू शकता, जसे तुम्हाला इथे ॲड करायचे असेल तसे. त्यानंतर मित्रांनो आपल्या इथे बॅग घेऊन जायचे, कलर फिलवर क्लिक करायचे, या कलरवर क्लिक करायचं आहे, कलर पूर्ण इरेज करायचा आहे, वरती बरोबर क्लिक करायचं आहे. बघा अशा प्रकारे बॉर्डर ॲड झालेली आहे. बॉर्डर ॲड झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला पूर्ण व्हिडिओच्या शेवटी यायचे आहे. पूर्ण व्हिडिओ शेवटी आल्यानंतर या ऑप्शन करून पूर्ण व्हिडिओ इथे लावून घ्यायचे, म्हणजे अशा प्रकारे बॉर्डर पूर्ण व्हिडिओ इथे लावून जाईल. त्यानंतर परत स्टार्टला येते, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आहे आणि स्वतः तुम्ही जो लोगो तयार केला असेल तो लोगो इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, मी माझा लोगो इथे ॲड केलेला आहे, तयार केलेला आहे, मी ते ॲड करून घेतो. बघा अशा प्रकारे आहे. तुम्ही मित्रांनो स्वतःचं नावसुद्धा तुम्ही ॲड करू शकता, टेक्स्टमध्ये ॲड नाव टाकून त्यामध्ये फॉन्टसुद्धा तुम्हाला वेगवेगळे पाहायला मिळून जाईल. तर मित्रांनो, मी तुम्हाला ते ॲड कसे करायचे ते सुद्धा इथे सांगून देतो. तर बघा अशा प्रकारे आपला लोगो इथे ॲड केलेला आहे. तर प्लसवर क्लिक करायचे, मीडिया आहे ते टेक्स्ट ऑप्शन पाहायला मिळेल. यावर क्लिक करून तुम्ही आपले टेक्स्ट इथे लिहू शकता. बघा की ते टेक्स्टवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला फॉन्ट पाहायला मिळून जाईल. तुम्ही इथे वेगवेगळे फॉन्ट आहे इथे फॉन्ट इथे करू शकता. इथे कलर आहे, कलरसुद्धा तुम्ही चेंजेस करू शकता. तर मित्रांनो, आपण हे इथे कट करून टाकूया कारण आपल्याला इथे ॲड करायचे नाही. तर बघा अशा प्रकारे आपण व्यवस्थित मटेरियल व्यवस्थित सेट केलेलं आहे, फक्त सेक इफेक्ट ॲड करायचं राहिलेलं आहे. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला बॅग घ्यायची आहे. डिस्क्रिप्शनमध्ये सेक इफेक्ट पोर्ट लिंक पाहायला मिळेल, त्यावर क्लिक करून ती इम्पोर्ट करून घ्या. ती इम्पोर्ट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारे 6 फोटोला इथे इफेक्ट दिलेलं पाहायला मिळून जाईल. तर पहिला फोटोचा इफेक्ट आपला कॉपी करायचा आहे, त्यासाठी फोटो क्लिक करायचे, इफेक्टवर क्लिक करायचे, 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट क्लिक करायचं आहे आणि ते बॅग घेऊन जायचे आहे आणि बिटमार्क पोर्टमध्ये जायचे आहे. मित्रांनो, जशा प्रकारे मी तुम्हाला इफेक्ट ॲड करायला सांगतो तशा प्रकारे व्यवस्थित ॲड करा. जर व्यवस्थित ॲड केलं नाही तर आपली व्हिडिओ एडिटिंग व्यवस्थित एडिट होणार नाही. तर बा तुम्हाला हा बॅकग्राऊंडसाठी फोटो मी इथे ॲड करायला सांगितलं होतं, त्यावर आपला क्लिक करायचं आहे, इफेक्टवर क्लिक करायचं आहे, 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट क्लिक करायचे आहे. त्यानंतर इथे बॅग यायचे आहे. बॅग आल्यानंतर परत मित्रांनो आपलं सेक इफेक्टमध्ये जायचे आहे आणि 2 नंबरच्या फोटोचा जे इफेक्ट आहे ते आपल्याला ते कॉपी करून घ्यायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर ते बॅग यायचे आहे, परत बिटमार्क पोर्टमध्ये जायचे आहे. बिटमार्क पोर्टमध्ये गेल्यानंतर इथे तुम्हाला डबल बिटमार्क पाहायला मिळेल, जिथून आपण फोटो ॲड केले तिथपर्यंत यायचे आहे. पहिल्या फोटोला आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. तर मित्रांनो, हा जो इफेक्ट आहे तुम्हाला ते समोर डबल बिटमार्क पाहायला मिळून जाईल, तर या डबल बिटमार्कपर्यंत इथे लावून घ्यायचा आहे. त्यानंतर हे डबल बिटमार्कच्या समोरचा एक फोटो सोडायचा आहे. ही डबल बिटमार्क पाहायला मिळेल तुमचा 14 सेकंद याच्या समोरचा एक फोटो सोडायचा आहे आणि परत या डबल बिटमार्कपर्यंत हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर ते बॅग घ्यायचे आहे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आहे. सेक इफेक्टमध्ये गेल्यानंतर 3 नंबरच्या फोटोचा जे इफेक्ट आहे ते आपल्याला तो कॉपी करायचा आहे. कॉपी केल्यानंतर इथे बॅग घ्यायचे आहे, परत मित्रांनो बिटमार्क पोर्टमध्ये जायचे आहे. बिटमार्क पोर्टमध्ये गेल्यानंतर समोर यायचे आहे, तुम्हाला इथे लहान इथे डबल बिटमार्क पाहायला मिळत आहे. मी तुम्हाला एक फोटो सोडायला सांगितलं होता, त्या फोटोला आपला हा जो इफेक्ट आहे ते पेस्ट करायचा आहे. त्यानंतर समोर यायचे आहे. समोर आल्यानंतर तुम्हाला एक मोठा साईजचा फोटो पाहायला मिळून जाईल. तर बघा हा मोठा साईजचा इथे तुम्हाला फोटो पाहायला मिळत आहे. तर या मोठ्या साईजला हा जो इफेक्ट आहे ती इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे बॅग यायचे आहे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आहे आणि मित्रांनो 4 नंबरच्या फोटोचा जो इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. बघा 4 नंबरच्या फोटोचा इफेक्टमध्ये कॉपी करून घेतो. तो कॉपी केल्यानंतर ते बॅग यायचे आहे, परत मित्रांनो बिटमार्क पोर्टमध्ये जायचे आहे. बिटमार्क पोर्टमध्ये गेल्यानंतर समोर यायचे आहे. <coughs> समोर आल्यानंतर मित्रांनो डबल बिटमार्कच्या समोरचा तुम्हाला हा जो फोटो पाहायला मिळत आहे त्याला आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. बघा अशा प्रकारे एकच फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. त्यानंतर बॅग यायच्या परत सेक इफेक्टमध्ये जायचे आहे आणि शेवटच्या फोटोचा जे इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. बघा शेवटच्या फोटोचा इफेक्टमध्ये कॉपी केलेला आहे, तो कॉपी सॉरी मित्रांनो आपल्याला इथे 5 नंबरच्या फोटोचा इफेक्ट इथे कॉपी करायचा आहे पहिला. तर 5 नंबरच्या फोटोचा इफेक्टमध्ये कॉपी केलेला आहे. त्यानंतर इथे बॅग यायचे आहे, परत मित्रांनो बिटमार्क पोर्टमध्ये जायचे आणि आपल्याला समोर यायचे. समोर आल्यानंतर तुम्हाला मोठ्या साईजचा जो फोटो पाहायला मिळत आहे त्याच्यासमोर तुम्हाला 2 फोटो पाहायला मिळत आहे लहान साईजच्या डबल बीटच्या मागचे हे जे 2 फोटो आहे त्याला आपल्याला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. बघा मित्रांनो अशा प्रकारे इथे या 2 फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा आहे.
त्यानंतर बॅक यायचे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आणि आता शेवटच्या फोटोचा जे इफेक्ट आहे तो कॉपी करायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर ते बॅक यायचे आहे, परत बीटमार्क पोर्टमध्ये जायचे आहे आणि ते समोरून जायचे आहे. इथे तुम्हाला ही डबल बीटमार्क पाहायला मिळत आहे 21 सेकंदापर्यंत. ते याच्यासमोरचे तुम्हाला जेवढे फोटो पाहायला मिळत असेल त्या सर्व फोटोला आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. म्हणजे इथून समोर जर तुम्ही सर्व फोटोला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर आपला व्हिडिओ पूर्णपणे तयार होऊन जाईल. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरती शेअर ऑप्शन पाहा मिळेल, त्यावर क्लिक करायचं, खाली एक्सपोर्ट ऑप्शन पाहा मिळेल, त्यावर क्लिक करून आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचं. तर आजचा व्हिडिओ कसा झाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि समोरचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ती सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ एडिटिंग शिकण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करण्याचा फ्री आहे. व्हिडिओ लाईक केल्यास व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.